आणि विशेषतः जे आमच्या तरुण विद्यार्थिनी इथे बसलेले आहेत, तरुण विद्यार्थी बसलेले आहेत, त्यांच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस 2011 पासून आपल्याकडे सुरू झालेला आहे. पण 25 जानेवारी यासाठी की 25 जानेवारी 1950ला भारतीय निर्वाचन आयोग हा सुरू झाला आणि नंतर आपल्याकडे लोकशाही ही जी प्रणाली सुरू झालेली आहे, की आपण जी सोपी व्याख्या करतो, लोकांनी लोकांसाठी राजकीय यंत्रणा असेल, काही शासकीय व्यवस्था असेल, तर ती लोकशाही आहे, यावर बाबासाहेबांचा ठाम विश्वास होता. आणि त्या काळामध्ये जे नेहरू असतील, काय महात्मा गांधी असतील, ह्या सगळी जी पटेल असतील, ह्या सगळ्यांचं एक मत, एक सहमती त्याच्यावर बनू शकली. आज सगळं असहमतीचं राज्य आहे, असहमतीचा असा हा समाज आहे. पण त्या काळामध्ये खरंच कौतुक वाटतं की एका काळामध्ये ही सगळी माणसं ज्या काळामध्ये विविध विचारांची होती, त्या काळामध्ये ही सहमती बनून हा आपल्याला मताधिकार मिळालेला आहे. स्त्रियांसाठीचा मताधिकार, इंग्लंड ही लोकशाहीची जननी म्हटलं जातं, पण इंग्लंडच्या लोकशाहीच्या जननीमध्ये सुद्धा स्त्रियांना मताधिकार मिळावा म्हणून मोठा संघर्ष करावा लागला. खूप उशिरा त्यांना तो मतदानाचा अधिकार मिळाला. पण भारतामध्ये 1950 साली सरसगट सर्व प्रौढांना हा मताधिकार मिळालेला आहे. आता या मताचं मोल काय? आणि म्हणून आपण बाबासाहेबांनी त्या संविधान सभेमध्ये सांगितलं होतं की राजकीय लोकशाही प्रस्थापित झाली या मतदानाच्या हक्कामुळे. हा मतदानाचा हक्क सगळ्यांना मिळाला. गोर, गरीब, कष्टकरी आणि अडाणी, अंबानी यांना सुद्धा मताचा अधिकार मिळाला. तेवढाच मताचा अधिकार अतिशय सामान्य माणसाला मिळाला. आणि हे आपण ओरडून सांगतो की राष्ट्रपतीला एकच मत देण्याचा अधिकार, त्याच्या मताचं मूल्य एकच, आणि गोरगरीब माणसाला देखील मतदान देण्याचा अधिकार, त्याला एक मत देण्याचा अधिकार आणि त्याच्या मताचं मूल्यही एकच. पण असं जरी असलं तरी सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये मात्र खूप प्रकारची विषमता आहे. आणि ती जर विषमता राहिली तर हे जे मत आहे तो निर्भयपणानं करू शकेल का? हे जे मतदान आहे ते कुठल्याही पूर्वग्रहाशिवाय तो करू शकेल का? याबद्दल बाबासाहेबांना त्या काळात देखील शंका होती. आणि आजही आपण पाहतो की जात पाहून मतदान करणे, धर्म पाहून मतदान करणे, पैसा पाहून मतदान करणे, आपला तुपला पाहून मतदान करणे, ही जी गोष्ट होते आहे, तर त्याच्याबद्दल बाबासाहेब म्हणाले की हे तर झालं की आपल्यावर जर आता आपण जी लोकशाही लोकशाही म्हणतो, लोकशाहीचा एक चुकीचा अर्थ आजच्या काळामध्ये पाहायला मिळतो की लोकशाही म्हणजे बहुसंख्याकाचं राज्य म्हणजे लोकशाही, असं जे आपल्याला म्हणतो, त्यांचं काय बाबा बहुमत आहे, बहुमत असेल तर मान्य करा. आता आपण या वर्गामध्ये बसलेलो आहोत, तर आज सुट्टी द्यायची का? तर असं जर म्हटलं तर सगळे जर म्हणाले की हो, निम्मे म्हणाले सुट्टी द्या, आणि ढगे सर आणि चव्हाण सर म्हणाले की सुट्टी कसं काय द्यायचा, अभ्यास केला पाहिजे, तर तुमचं कोण ऐकतं?
आपलं बहुमत आहे, तर असं जर बहुमत असेल तर ही लोकशाही नाही, याला लोकशाही नाही म्हणत. लोकशाही बहुमतानं राज्य येतं, पण बहुमताचीच प्रत्येक गोष्ट करणं म्हणजे लोकशाही नाही. तर इथला जो सामान्य माणूस आहे, अल्पसंख्याक माणूस आहे, वंचित माणूस आहे, कष्टकरी माणूस आहे, तो एक का माणूस असेना, त्याचं ऐकणं आणि त्याच्या भल्याचा देखील विचार करणं ही खरी लोकशाही आहे. पण आता आपण सतत म्हणत राहतो की बहुसंख्याक आहेत किंवा काय त्यांचं सरकार आहे किंवा ते बहुमतात आहे, तर हे बहुमताचं सरकार म्हणजे बहुमताची फक्त राज्य राहील आणि बहुमताचाच विचार राहील, हा लोकशाहीला अभिप्रेत अर्थ नाहीये. आणि म्हणून या लोकशाहीची बूज राखणारे, या लोकशाहीचा असा अर्थ घेणारे, बाबासाहेब जसं म्हणाले की रक्ताचा थेंब न सांडवता सामाजिक आणि आर्थिक जीवनामध्ये क्रांती घडवून आणणं ही व्यवस्था म्हणजे लोकशाही. आणि म्हणून असा जो बदल घडवून आणणारे जे लोक आहेत, असा बदल अपेक्षित असणारी जी विचारधारेचे पक्ष आहेत, त्या पक्षांना मतदान करणं. आणि माणूस जो आहे, जो उमेदवार जो आहे, तो उमेदवार कुठल्या जातीचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, कुठल्या गरीब आहे का श्रीमंत आहे हे न पाहता तो कुठली विचारधारा घेऊन जातो आहे आणि तो देशाच्या हिताचा काय विचार करतो आहे, याचा लेखाजोखा या तरुण मतदारांनी करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी ही मतदार जागृती आहे. मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. एक काळ असा होता की जेव्हा लोकशाही आपल्याकडे नव्यानं आली, त्या काळामध्ये लोक ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी सडा वगैरे टाकायचे अंगणामध्ये, स्वच्छ कपडे वगैरे परिधान करायचे आणि एक राष्ट्रीय काम करायला जात आहोत, एक राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी आपण जात आहोत, ही एक जाणीव होती. 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला सुद्धा सगळं गावच अंगणामध्ये सडा टाकायचं आणि सगळीकडे स्वच्छता आणि सगळीकडे सडा संवर्धन व्हायचं आणि रांगोळी वगैरे टाकली जायची, मुलं शाळेत जायची इस्त्री वगैरे करून, आणि एक राष्ट्रीय, खरोखर राष्ट्रीय सण आपल्याला पाहायला मिळायचा. दुर्दैवानं आजच्या काळामध्ये असा राष्ट्रीय सण आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून खरं तर मतदार म्हणून, नवमतदार म्हणून आपली ही जबाबदारी फार मोठी आहे. आणि लोकशाही बळकट करणं, लोकशाही म्हणजे केवळ राज्यकर्त्यांचं हित नाही तर सामान्य माणसाचं हित आहे. म्हणून ही लोकशाही बळकट करणं हे अधिक जरुरीचं आहे. त्याच्यासाठी मतदानाचं आपलं कर्तव्य पार पाडणं हे पण खूप जरुरीचं आहे. विचारपूर्वक मतदान करणं हे जरुरीचं आहे. आता काही जण म्हणतील की सर, ही कुठली लोक